goa पोलिसांच्या रिमांडमधून जामिनावर सुटणारे चोरटे सुधारण्याऐवजी अट्टल चोरटे बनत असल्याचं तिसरं उदाहरण 2 ऑक्टोबर रोजी समोर आलंय. या चोरट्याच्या विरोधात गोव्यातील विविध police स्थानकांमध्ये 14 गुन्हे दाखल झाल्यानंतर 2016 साली पोलिसांनी त्याला तुरुंगात डांबलं होतं. कालांतरानं त्याला जामिनावर सोडण्यात आलं. आता 8 वर्षानंतर त्यानं चौघांची एक टोळी तयार करून लोकांना लुटण्याचा सपाटा लावल्याचं समोर आलंय. या टोळीनं गेल्या 7 महिन्यांमध्ये तब्बल 70हून अधिक घरं फोडली आहेत. आता त्यांना परवरी पोलिसांनी तुरुंगात डांबले. या टोळीत कॉमर्सच्या एका विद्यार्थ्याचाही सहभाग आहे. काय आहे नेमका प्रकार, चला जाणून घेऊया. तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. दक्षिण गोव्यातील बाणावलीच्या पेडे भागात राहणारा 44 वर्षीय मारिओ सांताना बाप्तिस्ता उर्फ सांतान उंच माडावर चढून नारळ पाडण्यात तरबेज आहे. लोकांच्या कुळागरात जाऊन नारळ पाडण्याचं काम करता करता मारिओला चोरीचा छंद लागला. 2015 साली त्याने तब्बल 12 चोऱ्या केल्या. 2016 साली 2 चोऱ्या केल्या. अशा प्रकारे या 2 वर्षांमध्ये त्याच्या विरोधात कोलवा, मायणा, कुडतरी आणि मडगाव police स्थानकांमध्ये चोरीचे एकूण 14 गुन्हे नोंद झाले. 2016 साली त्याला पोलिसांनी पकडलं आणि रिमांडवर घेतलं. कालांतराने त्याची जामिनावर सुटका झाली. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर त्यानं सासष्टीमध्ये नारळ पाणी विकण्याचा व्यवसाय सुरू केला. मात्र 2 ऑक्टोबर 2024 रोजी एका मास्कधारी चोरांच्या टोळीचा पर्दाफाश करताना मारिओ परवरी पोलिसांच्या तावडीत सापडला. तब्बल 8 वर्षानंतर त्यानं एक टोळी स्थापन केल्याचं पोलिसांना यावेळी आढळून आलं. या टोळीत मूळ पश्चिम बंगालचा आणि सध्या दवर्ली भागात राहणारा समरपाल, बाणावलीत राहणारा फिलिप राटो आणि मडगावच्या कालकोंडा भागात राहणाऱ्या 20 वर्षांच्या मुहम्मद सुफियान शेखमिया याचा समावेश आहे. मुहम्मद हा कॉमर्समध्ये शिक्षण घेतोय. समरपाल हा दागिने बनवणारा कारागीर आहे. फिलिप राटो हा मारिओकडून चोरीचे दागिने घेऊन ते विकण्याची दलाल म्हणून कामगिरी बजावत होता. म्हापसा न्यायालयानं बाप्तिस्ता आणि शेख मिया यांना 6 दिवसांची तर समरपाल आणि फिलिप राटो यांना 7 दिवसांची police कोठडी सुनावली. लोक गाढ झोपेत असताना उत्तर रात्रीच्या वेळी घराच्या खिडक्या, दरवाजे फोडून हे चोरटे आत शिरत आणि पैसा तसंच मौल्यवान वस्तू घेऊन पसार होत. याआधी 22 सप्टेंबर रोजी हडपड येथील HDFC बँकेचं ATM फोडण्यात आलं होतं. त्या प्रकरणात हणजूण पोलिसांनी रुस्तुम अब्दुल हक या 37 वर्षीय बांगलादेशी चोरट्यासह मूळ दिल्लीच्या मिजानूर रेहमान मुल्ला यालाही गजाआड केलं होतं. त्यानंतर त्यांची 10 जणांची टोळी असल्याचं उघडकीस आलं. या टोळीतील दोघांनी 26 ऑगस्टच्या मध्यरात्री goa वेल्हातील बंद घर फोडण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हा स्थानिकांनी पकडून त्यांना चांगलेच बांबूचे फटके दिले होते. यातील अब्दुल हक याला यापूर्वीही चोरी प्रकरणात पोलिसांनी अटक केलं होतं. जामिनावर सुटल्यानंतर त्यानं टोळीच बनवल्याचं समोर आलंय.
दरम्यान अशा प्रकारे गेल्या 15 वर्षापासून गोव्यात अगुस्तीन कार्व्हालो या अट्टल चोरट्यानं 300हून अधिक चोऱ्या केल्या आहेत. त्याला 25 प्रकरणांमध्ये शिक्षाही झाली, पण तुरुंगातून सुटल्यानंतर तो आणखीन जोमानं चोऱ्या करत असल्याचं आढळून आलंय. त्यालाही 22 ऑगस्ट रोजी परवरी पोलिसांनी गजाआड केलं होतं. आता प्रश्न उपस्थित होतोय की पोलिसांच्या रिमांडमध्ये असं काय घडतं की जामिनावर सुटल्यानंतर गुन्हेगाराला पोलिसांची भीती वाटण्याऐवजी आणखीन गुन्हे करण्याचा जोम चढतोय. याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तसंच गोव्यातील घडामोडींचं सडेतोड विश्लेषण पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.